कुंभमेळ्यातील साधुग्राम उभारण्यासाठी तपोवनातील वृक्षांची तोडणी जी आहे ती केली जाण्याचा निर्णय महापालिकेकडनं घेण्यात आलेला होता आणि ह्या वृक्षतोडीला विरोध जो आहे तो सर्व स्तरातनं केला जात आहे. आज यासाठी पर्यावरणासाठी काम करणारे अभिनेते सयाजी शिंदे Nashikमध्ये दाखल झालेले आहेत. तपोवनातील झाडांना ते या ठिकाणी चिपकून आंदोलन करत असल्याचं पाहायला मिळतं, या निर्णयाचा विरोध करत असल्याचं पाहायला मिळतंय. सर, आपण Nashikमध्ये आलेला आहात. खरं तर या आंदोलनाची सुरुवात छोटी होती, आता कुठेतरी मोठं रूप स्वरूप जे आहे आंदोलनानं प्राप्त केल्याचं पाहायला मिळतं.
नाही नाही आता बघा, ही एवढं मोठं खोड आहे, याला आधी पिवळं फुली मारायची, नंतर हिरवा कलर मारायचा. हे सर्वसामान्य झाडाची आपली सगळ्यांची चेष्टा आहे, अशी मजाक करता कामा नये. शासनानं असं वागता कामा नये. आम आणि आमची जरा चूक झाली, आमचे जर का कामगारांनी असं केलं, हे फालतू आहे, लय फालतू आहे. आणि आपण झाडांची बाजू मरेपर्यंत घेणार असं नाही. कुठलंही झाड तुटता कामा नये, झाड तुटू देणार नाही. हा आपल्या परंपरेनं शिकवलेला, माझे आईवडील काय असतील आणि झाड आईवडील काय असेल, सेम आहे. ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, तुकाराम महाराजांचा अपमान आहे, शिवाजी महाराजांचा अपमान आहे. शिवाजी महाराजांनी सांगितले तुमच्या काडीला पण हात लावता का तर विचारा तुम्ही. आणि इथे तर तुम्ही डायरेक्ट असे खुणा करता, यम आहे का तुम्ही? शासन म्हणजे काही यम आहे काय उठणार लोकांना या झाडांना तोडणार? त्यामुळे आपण कोणी तुटता कामा नये. झाड वाचलं पाहिजे, आपले आई बाप वाचले पाहिजे. धन्यवाद.
नक्कीच गिरीश महाजन म्हणालेले आहेत, एक झाडाला दहा नाही तर पंधरा झाडे लावू, एक हजाराच्या बदल्यात पंधरा हजार लावू, त्याचा खर्च महापालिका करेल.
काय आहे, राजकारण ह्या गोष्टीवरती आता विश्वास राहिला नाही लोकांचा. त्यामुळे तुम्ही काय बोलताय ते करा, तुम्ही दहा झाडं लावा पण तोडू नका झाडं. आधी झाडं लावा ना, झाडं लय कमी झालीत आपल्या जगातली, त्यामुळे झाडं तोडू नका. गेल्या गिरीश महाजन म्हणून तुमच्या लहानपणीचं जंगल आठवा आणि आताचं आठवा. मला आठवतं ना माझ्या लहानपणी किती जंगल होतं, झाडं किती होती आणि आता काय परिस्थिती आहे. एवढं तरी आपण सावध राहूया.
नक्कीच सर, आपण झाडाला पर्यावरण प्रेमींचे या ठिकाणी दाखल झाले, झाडाला आपण या ठिकाणी चिटकून आंदोलन करतायत.
जगात कुठेही झाड मरू द्यायचं नाही, एवढंच माझं या निमित्तानं सांगणं आहे की ह्या साधुग्रामासाठी असेल, कुंभमेळ्यासाठी असेल, नाही तर कशासाठी असेल, झाड तुटू देऊ नका. Maharashtra तल्या जिथं जिथं कुठं झाड तुटतंय तर प्रत्येकानं जाऊन विचारलं पाहिजे की हे झाड का तोडताय, ह्याची काय भूमिका आहे तुमची. कारण तुम्ही रात्री झोपता ना तेव्हा मरताच, तेव्हा ऑक्सिजन मिळतो ना तो झाडापासून मिळतो, अन्न मिळतं ते झाडापासून मिळतं. त्यामुळं आईनंतर झाडच आपलं महत्त्वाचं आहे. त्यामुळं झाड वाचवणं हे प्रत्येक मनुष्य जातीचं कर्तव्य आहे.
नक्कीच सर, आपल्यासोबत अभिनेते सयाजी शिंदे होते आणि झाड तोडू देऊ नका अशी भावना जी आहे ती त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह Pawan Yewale, T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.